Okay, let's go.
तर तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या V J graphics design या यूट्यूब चॅनेलवरती. तर भावांनो, आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन निमित्त पोस्टर डिझाईन कसं करायचं, इंस्टाग्रामसाठी पोस्टर डिझाईन कशी करायची. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे फोटोशॉप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण ओपन केलेलं आहे आणि याची साईज आपण इंस्टाग्राम पोस्टची घेतली आहे वन झिरो एट झिरो अशी, त्याची हाईट आणि विड्थ दोन्ही बी वन झिरो एट झिरो असे आहे. तर ते या ठिकाणी आपण घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्याला या ठिकाणी बॅकग्राऊंड ॲड करायचे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेला आहे. बॅकग्राऊंड ॲड करून घेतल्यानंतर ह्याला पण आपण थोडं ब्लर केलेलं आहे. फिल्टरमध्ये जाऊन ब्लरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला ग्लोशन ब्लर आपण करून घेतलेला आहे. ते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी एक पी एन जी ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी पी एन जी ॲड केलेली आहे. पी एन जी ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आता आता आपल्याला या ठिकाणी टेक्स्ट ॲड करायचे तर रक्षाबंधन निमित्त. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आपण रक्षाबंधन रक्षाबंधन असं आपण टेक्स्ट ॲड केलेला आहे. नंतर ते शुभेच्छा द्यायचे, तर त्यासाठी आपण निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असा पण टेक्स्ट आपण या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा टेक्स्ट ॲड वगैरे केलेला आहे. आणि नंतर आपल्याला एक इथं आपण एक स्लोगन टाकलेले आहे, ऊन सावली तू रखुमाऊली. तुम्ही बघू शकता टाईप टूलमधनं आपण हे टाईप करून टाकलेलं आहे, ऊन सावली तू रखुमाऊली, रक्षाबंधन निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. असं एवढं झालं. एवढे झाल्याच्या नंतर रक्षाबंधन निमित्त म्हणून आपण या ठिकाणी एक राखीची पी एन जी आपण या ठिकाणी ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ॲड करून घेतोय. या ठिकाणी बघू शकताय पी एन जी ॲड केल्याच्या नंतर एकदम मस्त दिसत आहे. राखीची पी एन जी ॲड झाल्यानंतर तुम्ही बघताय डिझाईन एकदम आपलं ओके झालंय. आता यात काय करायचंय, डिझाईन झाले की आपल्याला सब काय करायचंय, या ठिकाणी लोगो लावून टाकायचा आहे. या ठिकाणी बघू शकता आपण या ठिकाणी लोगो बी ॲड केलेला आहे. तर हे जी पी एस डी आहे याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकदम फ्रीमध्ये P N P A P S D तुम्हाला भेटणार आहे. त्याला कुठल्या प्रकारचा पासवर्ड नाही, काय नाही. तुम्ही डाउनलोड करून हवी तशी एडिट करू शकता, खाली लेबल वगैरे टाकून मस्तपैकी. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटलाय तो नक्की सांगायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.